एक अपंग आणि एक विधवा महिला आमची शेतकऱ्याची माय वय आहे आणि मलेत पाच तू. हा, एक अपंग आणि एक विधवा महिला आमची शेतकऱ्याची माय वय आहे आणि मलेत पाच तू. हा, एक अपंग आणि एक विधवा महिला आमची शेतकऱ्याची माय वय आहे आणि मलेत पाच तू. हा, तुझे नाव सुमन आणि हे तुमचं नाव सुमन आणि बापूच्या हातून मी पाणी घेतो, उदय सावंत साहेबांच्या हातून, म्हणजे त्यांच्या उपस्थितीत हे दोन एक अपंग आणि एक विधवा महिला आमची शेतकऱ्याची माय वय आहे आणि मलेत पाच तू. हा,
क्या बात, क्या बात. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. शेतकरी संघटनेचा सर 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 सर, एक विनंती, एक आपल्या देशाला कृषी प्रधान देश म्हणतात. कृषी प्रधान म्हणजे काय आणि तो सर्वात मागं असावं का, एवढं चिंतन असेंब्लीमध्ये करावं. धन्यवाद.
उदयजी तुम्ही आले आणि उपोषण सुटलं. बावनकुळे साहेब, राठोडजी, सगळ्यांचा आभार तर मानतोच, पण जर तुम्ही आमचा विश्वासघात केला तर आम्ही तुमच्याच घरासमोर आंदोलन सुरू करू. उद्याचा चक्काजाम स्थगित झालेला आहे. आता सगळी ऊर्जा 2 ऑक्टोबरला लावायची आहे. तर कलेक्टर साहेबांसाठी एकदा टाळ्या वाजवा, त्यांनी खूप चांगली मेहनत घेतली. SP असेल, कलेक्टर असेल, इथे मेटकरी साहेब आलेले आहे आमचे, हा मोदरी बद्रू जमात, मी भेटलो होतो घरी पण विसरलो. हां, ते सांगतात का आम्ही नेतागिरी करायला आलो नाही, मेटकरजी म्हणतात आणि बद्रूजी म्हणतात, त्यांचाही मी आभार मानतो. आणि SP आणि कलेक्टर, खास करून कलेक्टरनं प्रचंड मेहनत घेतली, गणेश लागे त्यांचाही आभार मानतो. हा ताई करतोय इथं, ते हे मंत्री नाही आहे त्यांचे. हा भेटू.
हा कमलताई.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.